स्वयं शिक्षण प्रयोग संस्था अक्सिस बँक फाउंडेशनच्या वतीने सेंद्रिय शेती प्रशिक्षण कार्यक्रम संपन्न. महिला पुढाकारातून पर्यावरणपूरक शेती पद्धती व सेंद्रिय शेतीकडे वाटचाल या विषयावर घेण्यात आला हा प्रशिक्षण कार्यक्रम. नमस्कार, आवड तुमची बातमी आमची, स्वागत आहे सर्वांचे. मी आहे मारुती गुंडीले नळगीरकर. पाहूया आजची ठळक बातमी. लातूर जिल्ह्यातील निलंगा तालुक्यातल्या आंबुलगा येथे स्वयंशिक्षण प्रयोग संस्था व अक्सिस बँक फाउंडेशनच्या वतीने महिला पुढाकारातून पर्यावरणपूरक शेती या विषयावर दिनांक 5/11/2025 पासून दिनांक 9/11/2025 पर्यंत प्रशिक्षण कार्यक्रम घेण्यात आला आहे. हा 5 दिवसीय कार्यक्रम ऑफलाईन पद्धतीने सेंद्रिय शेती निर्मितीसाठी घेण्यात आले असून या कार्यक्रमात रासायनिक खते व औषधी यामुळे मनुष्याच्या आरोग्यावर होणारे अपायकारक परिणाम यामुळे हानिकारक रोगांच्या संक्रमणाविषयी माहिती देण्यात आली आहे. सेंद्रिय शेती हे आरोग्यासाठी व जमिनीतील अन्नद्रव्ये वाढविण्यासाठी किती महत्त्वाचे आहे ही माहिती आवर्जून सांगण्यात आली असून तसेच दशपर्णी अर्क, अग्नि अस्त्र द्रावण कसे तयार करायचे ही सुद्धा महत्त्वपूर्ण माहिती यावेळी देण्यात आली. याचबरोबर माती परीक्षण, लिंबोळी अर्क कसे तयार करायचे व त्याचा उपयोग कसा करता येईल यावरही सखोल मार्गदर्शन या प्रशिक्षण कार्यक्रमात देण्यात आले आहे. प्रशिक्षणाचा हा कार्यक्रम मोफत आणि शेती सुधार व जनकल्याणाच्या हेतूने घेण्यात आला. सेंद्रिय शेती उपयोगात आणणे हे विकसित जमिनीच्या व सजीवांच्या आरोग्यदायी जीवनासाठी अत्यावश्यक असल्याची गवाही मार्गदर्शकांनी यावेळी दिली आहे. या कार्यक्रमास प्रमुख उपस्थिती सुनील साळुंके, ब्लॉक कोऑर्डिनेटर पवन कदम साहेब, सखी विमल देशमुख, प्रशिक्षक वसंत बानाटे साहेब यांच्यासह परिसरातील महिला नागरिक व महिला शेतकऱ्यांनी या प्रशिक्षण कार्यक्रमात सहभाग घेतला होता. आरोग्यदायी शेती निर्मितीसाठी हा कार्यक्रम महत्त्वपूर्ण ठरणार असल्याचेही बोलले जात आहे.
श्रीशैला पांडुरंग बिरादार, राहणार आंबुलगा, तालुका निलंगा. जीवामृत तयार करण्यासाठी लागणारे साहित्य: ड्रम, गावरान गायचे शेण, पुन्हा गूळ, डाळीचे पीठ, वडाखालची माती आणि गायचे गौमूत्र. गूळ, डाळीचं पीठ, वडाखालची माती, देशी गाईचं शेण, पाणी, सकाळ संध्याकाळ काठीने हलवायचं,
एकजीव करून घ्या.
एक जीव करून घ्यायचं.
निलंगा तालुका प्रतिनिधी शिवराज गुराळेसह KJ news INDIA MARATHI. आपण पाहत राहा जिल्ह्यासह राज्यातल्या घडामोडी.
व्हिडिओ पॅलेसला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.